माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या उपस्थितीत कराड दक्षिण मतदारसंघातील रहिवाशांचा स्नेह मेळावा. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या उपस्थितीत कराड दक्षिण मतदारसंघातील मुंबई स्थित रहिवाशांचा स्नेह मेळावा वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात संपन्न झाला. मुंबई, ठाणे, रायगड जिल्ह्यात राहणारे कराड दक्षिण मतदारसंघातील रहिवासी मोठ्या संख्येने या मेळाव्याला आले होते. माझ्या कराड दक्षिण मतदारसंघातील बहुसंख्य नागरिक मुंबई, नवी मुंबईत कामानिमित्त असून त्यांचा मेळावा दरवेळेला नवी मुंबई येथे घेत असतो. उद्योजक, कामगार, व्यापारी हे सगळे या ठिकाणी उपस्थित असून दर पाच वर्षांनी हा कार्यक्रम निवडणूक वेळेला आणि मध्यंतरी देखील घेत असतो, अशी प्रतिक्रिया माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी व्यक्त केली आहे.
ही आमची परंपरा आहे की आमच्या कराड तालुक्यातील, विशेषतः माझ्या दक्षिण कराड मतदारसंघातील बहुसंख्य लोक इथं कामानिमित्त राहतात, काही माथाडी काम करतात, काही रोजगार करतात आणि त्यांचा मेळावा आम्ही दरवेळेला नवी मुंबईमध्ये घेतो, पुण्यामध्ये घेतो. आज नवी मुंबईमध्ये विष्णुदास भावे सभागृहामध्ये हा मेळावा होत आहे.
Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.